जानेवारी महिना आहे. आपण नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा निदान पुढचे 15 दिवस तरी देत राहणार आहोत. हे नववर्ष ज्या दिनदर्शिकेप्रमाणे येतं, म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला कॅलेंडर म्हणतात त्या कॅलेंडरप्रमाणे येतं. ते कॅलेंडर कसं तयार झालं, तर या संदर्भात हा मी माहितीपट हा इंग्रजी भाषेमध्ये आपल्यासमोर देत आहे. याच्यामध्ये सुरुवात होते ती रोमन कालगणनेनुसार. जे प्राचीन रोमन लोक आहेत, आता बघा, ज्या वेळेला हे रोमन लोक कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका करत होते त्यावेळेला त्यांच्याकडची जी साधनं आहेत ती अत्यंत मर्यादित साधनं होती आणि म्हणजे आजच्या दृष्टीने आपल्याला वाटतं ती साधनं मर्यादित होती आणि त्या आधारे त्यांनी दिनदर्शिका निर्माण केली होती. याच्यात अनेक त्रुटी होत्या आणि मग ह्याची दुरुस्ती केली गेली ती पुढच्या कॅलेंडरमध्ये, त्याचं नाव आहे ज्युलियन कॅलेंडर. ते रोमन सम्राट आहेत, नावं ऐकली असतील तर ज्युलियस सीझर, ऑगस्टस सीझर अशी काहीतरी नावं ऐकली असतील त्यांची. तर त्यापैकी जो ज्युलियस सीझर होता त्यांनी हे काम करून ठेवलं की जे कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये थोडीफार सुधारणा करायची आणि मग स्वतःच्या नावाने एक महिना ॲड पण त्याच्यात केला. आता काही जण म्हणतात त्याच्यानंतर तो महिना ॲड केला गेला, पण व्हॉट्सएव्हर मॅटर, जुलै हा महिना जो आहे तो ज्युलियस सीझरच्या नावाने त्याच्यामध्ये ॲड केला गेला. याच्यानंतर ऑगस्टस सीझरच्या नावाने पण एक महिना हा त्याच्यामध्ये ॲड केला गेलेला आहे. आता ज्युलियस सीझर मोठा का ऑगस्टस? ऑगस्टस हा पहिला सीझर आहे आणि मग त्याला सन्मान दिला पाहिजे, पण ज्युलियस सीझर पण मोठा आहे म्हणून दोघांनाही 31-31 महिन्याचे दिवस हे ठेवलेले आहेत. नुकसान कोणाचं झालं? फेब्रुवारीचं. कारण जुन्या कॅलेंडरमध्ये फेब्रुवारी शेवटचा महिना होता आणि त्यामुळे यांनी सगळे दिवस काढून घेतले ते फेब्रुवारी महिन्याचे. फेब्रुवारी हा त्यांच्या दृष्टीने अपवित्र महिना आहे, या दृष्टीने पण त्यांनी महिन्याला दिवस कमी ठेवले. गंमत म्हणजे रोमन लोकांना असं वाटायचं की ऑड नंबर म्हणजे विषम संख्या जर असेल तर ते शुभ असतं आणि म्हणून त्यांनी अधिकाधिक महिने हे विषम करण्यावर भर दिलेला आहे. फेब्रुवारी सुद्धा 28 दिवसाचा असतो, पण 4 वर्षातून एकदा त्याला 29 दिवस देऊन शुभ करायचा प्रयत्न केलेला दिसतोय. तर ही सगळी माहिती तुम्ही आता या नोट्समध्ये वाचता आहातच. फक्त ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती इंग्रजी भाषेमध्ये दिलेली आहे. तर हा सगळा प्रकार बघायचा. आता महत्त्वाचा मुद्दा राहतोच बाजूला, तो ज्युलियस सीझर, ऑगस्टस सीझर त्याच्यानंतर त्यांनी केलेली ती जी दिनदर्शिका, त्याच्यात काही चुका होत्या, त्रुटी होत्या म्हणा हवं तर, कारण नंतर आणखीन आधुनिक साधनं निर्माण झाली आणि त्यानंतर कळलं की त्याच्यामध्ये कालगणनेच्या काही चुका आहेत. आणि मग त्या करेक्ट करायसाठी एक पोप होता, त्याचं नाव आहे ग्रेगरी. त्या ग्रेगरी पोपनी त्याच्यात सुधारणा केल्या आणि त्याप्रमाणे जी दिनदर्शिका तयार केली त्याचं नाव आहे ग्रेगरीयन कॅलेंडर, ग्रेगरीयन दिनदर्शिका. तर आज आपण सध्या जी प्रचलित दिनदर्शिका वापरतोय ती आहे ग्रेगरीयन कॅलेंडर. हे सगळं बघताना प्रश्न पडतो, ह्या आमच्या भारतमातेचा वाटा काय? त्या पोपच्या नावाने कॅलेंडर आहे ग्रेगरीयन कॅलेंडर, त्या ज्युलियस सीझरच्या नावाने आहे, ऑगस्टस सीझरच्या नावाने आहे, आमचं काय? आणि मग आपल्याकडं एक कालगणना प्रचलित करायचा अयशस्वी प्रयत्न केला गेला, ती म्हणजे भारतीय कॅलेंडर, भारतीय दिनदर्शिका. ह्याला खरं तर ज्या रीतीने शासकीय पातळीवरून प्रयोग व्हायला पाहिजे होता तेवढा झालेला नाहीये. योजना अतिशय सुंदर आहे, स्तुत्य उपक्रम आहे आणि आधुनिक काळात ही तयार केले गेलेले असल्यामुळं अधिकांश अचूक अशी ही कालगणना आहे. तिचं नाव आहे इंडियन नॅशनल कॅलेंडर. त्याची पण माहिती इथं दिलेली आहे. तर अवश्य ह्या नोट्समध्ये ही सगळी माहिती ही आपण बघावी आणि मग ठरवावं हॅपी न्यू इयर हा शब्दप्रयोग कधी करायचा. धन्यवाद.